नमस्कार मंडळी, हा Minivlog आहे नवरात्रीच्या सहाव्या आणि सातव्या दिवसाचा मिळून. शेतकरी बाजारमधून आणलेला गवती चहा छान कैचीने कापून डब्यात भरून ठेवला, म्हणजे चहा करताना थोडा थोडा घातला की चहा चहाची छान चव होते आणि बाकीचे पण बरेच फायदे आहेत ह्याचे. पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी व्हायला मदत होते आणि बॅड कोलेस्ट्रॉल जे असतं आपल्या शरीरामध्ये ते कमी होतं. शिवाय ह्याने सर्दी खोकला पण बरा होतो, स्ट्रेस कमी करण्यासाठी, केसांसाठी पण चांगला आहे. असे एक ना एक अनेक फायदे आहेत गवती चहाचे. चला, आज पाणीपुरीचा बेत आहे. इथे तिखट पाणी छान तयार झालंय. ह्या सर्वांची डिटेल रेसिपी ब्लॉग ऑलरेडी चॅनलवरती अपलोडेड आहे, नक्की बघा. आता व्हिडिओ एडिट करताना पण तोंडाला पाणी सुटलं, एवढी छान टेस्ट होते या पाणीपुरीची. इथे चिंच खजूर आणि गुळाची चटणी तयार आहे छानपैकी. सफेद वाटाण्याचा रगडा पण रेडी झाला आहे. सिंपल पण ह्याची टेस्ट कमाल लागते. पुऱ्यांचं पॅकेट डीमार्टवरून आणले होते. ह्यात अप्रॉक्स एटी पुऱ्या आहेत आणि तळण्यासाठी तेल पण ठेवले तापत. मस्त अशी पाणीपुरी रेडी झाली आहे. ह्यांना म्हटलं तुम्हीच सांगा आधी टेस्ट करून कशी झाली आहे ते, रिव्ह्यू द्या. हे बाहेरची पाणीपुरी खात नाहीत, मी बनवलेलीच पाणीपुरी खातात, ते पण माझ्यासाठीच, नाहीतर त्यांना जेवण एके जेवणच आवडतं. पहिल्याच पुरीला ठसका लागला ह्यांना. <laughs> कोणीतरी आठवण काढली वाटतं. पाणीपुरी केली की आमच्या दीची आठवण येते, तिला खूप आवडते पाणीपुरी. ह्यांनी रिव्ह्यू दिला तसा हातातला फोन खाली ठेवून दोघांनी पण पाणीपुरीवरती अटॅक केला. टोप जरा छोटा आहे ना म्हणून पुऱ्या जास्त दिसत आहेत हा. <laughs> आणि ही जी क्लिप आहे ना ती नेक्स्ट मॉर्निंग सकाळी आठ वाजताची आहे. जशी पुरणपोळी, कटाची आमटी, मसाले भात, शिळा खाण्याची जी मज्जा असते आणि त्यात जी टेस्ट येते ना, आहा हा, सेम पाणीपुरीचं असंच असतं. दुसऱ्या दिवशी अजून छान लागते. आणि मी खात असताना ह्यांनी शूट केलं. नंतर सिद्धूचं खेळणं चालू आहे, घरभर पसारा करायचा आणि खेळायचं एका खेळण्यासोबत, असं असतं तिचं. गादीवरती तिचं विशेष प्रेम, बाबा आणि आत्तूसारखं. पाच पाच मिनिटं खेळायचं आणि यायचं गादीवरती अंग टाकायचं. बालपण देगा देवा म्हणूनच बोलतात ना. खिडकीची काच मुद्दाम लावून घेतली आहे, ती बाल्कनीमध्ये जाते आणि खेळणी खालती टाकून देते. पाऊस धोधो चालू आहे, दोन दिवस झाले कुठे गेलो नाही, त्यामुळे सिद्धूच्या सेशनला पण नाही गेलो. आता दिवाळी करूनच पाऊस जातो की काय कळत नाही. शेतीचं, लोकांच्या घरादाराचं खूप नुकसान झालंय. देवाकडे प्रार्थना आहे की सर्व काही नीट कर देवा आणि सगळ्यांना सगळं काही सहन करण्याचं बळ दे. पाणीपुरी जिरली. आता सिद्धूला सेशनला जायचं होतं म्हणून भेळ डब्यात पॅक केलेली, ती खाते सिद्धू आणि मी. हे माझ्या खाण्यावरून सारखे मस्करीत बोलत असतात मला, पण खाणे हा माझा छंद आहे, फूडी आहे मी. बनवायला, खाऊ घालायला आणि स्वतः खायला पण मला खूप आवडतं. चला, आजचा Minivlog इथेच संपवते. भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या आणि खात राहा.